शिरोळ येथील भारतीय सैन्य दलातील जवान सूरज भारत पाटील यांचा मथुरा, उत्तर प्रदेश येथे सेवा बजावत असताना मृत्यू झाला. जवान सूरज यांचे पार्थिव सोमवार दिनांक 31 मार्च रोजी सकाळी 9 वाजता शिरोळ येथे येणार असून शिरोळ येथील जगदाळे वैकुंठधाम येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. जगदाळे वैकुंठधाम येथे शिरोळ नगर परिषदेच्या वतीनं स्वच्छता, मंडप, पार्थिव दर्शनासाठी स्टेजची तयारी पूर्ण केली आहे. सोमवारी सकाळी पोलीस स्टेशन येथे पार्थिवाचे आगमन होईल. त्यानंतर जयभवानी मंडळ मार्गे छत्रपती संभाजी महाराज चौक, जय महाराष्ट्र मंडळ, ST stand मार्गे अजिंक्यतारा मंडळ ते शहीद सूरज पाटील यांच्या निवासस्थानी दर्शन. त्यानंतर कुंभार गल्ली, लक्ष्मी मंदिर, बाजारपेठ, बालशिवाजी मंडळ, ब्राह्मणपुरी, गावडे गल्ली, कोपरा, दत्त मंदिर, जैन बस्ती, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते नुरसीवाडी रोड मार्गे वैकुंठधाम शिरोळ असे मार्ग असणार आहे. जवान सूरज पाटील यांच्या निधनामुळे शिरोळ शहर बंद ठेवण्यात येणार आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.